शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जयंत पाटील साहेब व प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आक्रोश मोर्चासाठी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. सरकारने आपल्याला निवडणुकीपूर्वी संपूर्ण शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो, कर्जमाफी करतो अशा पद्धतीचे आश्वासन दिलं होतं. परंतु वेळोवेळी आम्ही अधिवेशनात देखील यावरती आवाज उठवला, परंतु सरकार त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका घेत नाही आणि सरकार शेतकऱ्याला मदत करत नाही, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करत नाही, शेतकऱ्याचं कर्ज माफ करत नाही. दुसऱ्या बाजूला लाईट बिल पाचचा आणि साडेसात एच पी पर्यंतच्या लाईट बिल माफ केलं सांगत असताना मात्र कुठल्याही शेती पंपाला लाईटचं कनेक्शन नवीन देत नाही आणि मग नदीकाठ असेल, कनाल असेल यावरती सोलार पंप वापरून त्या ठिकाणी लाईट होत नाही. आज शेतकऱ्याची गळचेपी केली जाते, आज बँका पीक कर्ज दिल्या जात नाहीत आणि मग अशा परिस्थितीमध्ये आज शेतकरी चोहोबाजूने अडचणीत आलाय. आज शेतीमालाला भाव नाही, मागच्या वर्षी दुष्काळ पडला, या वर्षी अतिवृष्टी झाली आणि मग अशा संकटाच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी मायबाप सरकार म्हणून उभा राहायचं नसता असताना देखील आज सरकार कुठल्याही परिस्थितीत मदत करताना दिसत नाही. आणि म्हणून सरकारला त्या ठिकाणी आपल्याला जाग आणण्यासाठी नाशिक या ठिकाणी देश देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण आक्रोश मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सामील व्हावं आणि सरकारला जाग आणावी आणि शेतकऱ्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहावं एवढी सर्वांना या निमित्तानं विनंती करतो. हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी आपण उपस्थित राहू.